यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रभाग अधिकारी रुपाली माने यांच्या कार्यपद्धतीवर संशयाचे वादळ, आयुक्त लक्ष घालणार का? पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग समिती ड अंतर्गत येणाऱ्या महापालिका कॉम्प्लेक्समध्ये सध्या तणाव आणि संतापाचे वातावरण आहे. नियमबाह्य जाहिरात फलक आणि दुकानांच्या बोर्डवर करण्यात आलेल्या एकांगी कारवाईमुळे प्रभाग अधिकारी रुपाली माने वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. संपूर्ण कॉम्प्लेक्समधील डझनावर नियमभंग करणाऱ्या दुकानदारांना सोडून केवळ एकाच दुकानावर कारवाईचा बडगा उगारल्याने ही कारवाई नियमांच्या अंमलबजावणीसाठी होती की अर्थपूर्ण व्यवहारातून, असा संतप्त सवाल नागरिक आणि व्यापारी विचारत आहेत. नेमकं काय घडलं? पनवेल महापालिका कॉम्प्लेक्समधील अनेक दुकानदारांनी नियमांची पायमल्ली करत दर्शनी भागात मोठे आणि आकर्षक जाहिरात फलक लावले आहेत. यातील अनेक फलकांनी मार्जिनल स्पेसचा गैरवापर केला आहे. नियमानुसार या सर्वांवर कारवाई होणे अपेक्षित होते. मात्र प्रभाग अधिकारी रुपाली माने यांच्या पथकाने केवळ एकाच दुकानाला लक्ष्य केले. या दुकानाचा बोर्ड हटवण्यात आला, तर आजूबाजूच्या इतर नियमबाह्य फलकांना मात्र अभय देण्यात आले. सुपारी घेऊन कारवाईचा आरोप. या निवडक कारवाईनंतर स्थानिक नागरिकांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. ही कारवाई म्हणजे शुद्ध सूडबुद्धी आणि सुपारी घेऊन केलेला प्रकार आहे, असा गंभीर आरोप काही नागरिकांनी केला आहे. प्रशासनातील अधिकारी आर्थिक हितसंबंध जोपासून किंवा वैयक्तिक द्वेषातून विशिष्ट लोकांना त्रास देण्यासाठी पदाचा गैरवापर करत असल्याचा सूर नागरिकांच्या चर्चेत आहे. पीडित दुकानदाराने आपली व्यथा मांडताना म्हटले, जर नियम सर्वांसाठी समान आहेत तर शिक्षा फक्त मलाच का? माझ्या आजूबाजूला अनेक मोठी अनधिकृत बोर्ड आहेत, ती अधिकाऱ्यांना दिसली नाहीत का? हा सरळ सरळ अन्याय आहे. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. या घटनेचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला असून त्यात कॉम्प्लेक्समधील इतर अनेक दुकानांनी नियम तोडल्याचे स्पष्ट दिसत आहे. असे असतानाही केवळ एकाच दुकानावर झालेली कारवाई प्रशासनाच्या पारदर्शकतेवर आणि हेतूवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. या प्रकारामुळे पालिकेच्या कारभाराविषयी नागरिकांमध्ये अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. अधिकाऱ्यांची चुप्पी, आयुक्तांकडून अपेक्षा. या गंभीर आरोपांबाबत प्रभाग अधिकारी रुपाली माने यांची बाजू जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. त्यामुळे प्रशासनाची अधिकृत भूमिका गुलदस्त्यात आहे. एकंदरीत या एकांगी कारवाईमुळे पनवेल पालिका प्रशासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. आता पालिका आयुक्त या प्रकरणात वैयक्तिक लक्ष घालून निपक्षपातीपणे चौकशी करतील आणि सर्वच नियमभंग करणाऱ्यांवर समान कारवाईचे आदेश देतील, अशी मागणी जोर धरू लागली आहे. या प्रकरणाच्या चौकशीनंतरच दाल में कुछ काला है या पुरी दाल ही काली है याचा उलगडा होईल.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.